बोलत आहे. आता हे जे बोलतात म्हणजे यांचा अर्थ असा आहे की समजा आता मला असं वाटतं मनसे हे देखील महायुतीची बी टीम आहे, भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे.
याला आहे ना एक कुठंतरी आहे ना एक वेगळं वळण दिलं आहे आणि म्हणे मशिदीचे भोंगे काढा. मनसेनी आहे ना दरवर्षी येतात, दरवर्षी पोलिसांना SP साहेबांना निवेदन देतात मशिदीवरचे भोंगे काढा. मला काय म्हणायचं, भोंगे काढायचे ना सगळे धार्मिक स्थळाचे काढा ना मग.
हिंदुत्ववादी जरी असलो तर मी 18 पगड जाती 12 बोलू ते सोबत घेऊन चालणारा माणूस आहे.
मुस्लिम समाजाला घेतात सोबत?
सगळे सोबत आहे, सोबत. माझ्याकडे मला मुस्लिम समाजाने जर फोन केला की आमचे, मला आता जावेद शेख म्हणून आहे नेवासा तालुक्यातला, त्यांनी फोन केला
छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी ते काम करत आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नाही, प्रत्येक महाराष्ट्रीयन काम करतो. ज्याला छत्रपती शिवाजी महाराज प्रश्नच नाही.
तुम्ही करता का?
अहो छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आम्हाला यांना मानतो आम्ही, त्यांचे मावळे आहेत, मुसलमान मावळे म्हणतो आम्ही स्वतःला.
असतं काम करायचं असतं शहराबद्दल विकासात्मक धोरण आणि यांनी काय विकास केला हे सांगायचं. यांचे एकही मनसेचा असेल एकही आमदार नाही, सत्ता येऊ शकत नाही. MIMचा एक खासदार होते ते पण नाही, सत्ता येऊ शकत नाही.
तरी आता आपण डेबिट करायला आलो, आपण इथं कुठून कोणताही वाद होणार नाही. तुम्ही यांच्याकडे बघून बोलू शकता. तुम्ही यांच्याकडनं नजर का चोरताय?
घाबरत नाही आहेत. मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की हे महायुती जी आहे ह्या लोकांना स्वप्न जास्त पडत असतं. ह्यांचे काही आमदार आहेत दुसरीकडचे पण, ते म्हणले आम्ही फाशीच घेऊ.
की यांनी हा भ्रम निर्माण केला आहे समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये. ही पहिली.
म्हणजे डॉक्टर परवेज अशरफी मुस्लिम समाजाला भडकवतं असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, मग आता त्यांनी ते बोलून दाखवलं ना की बुवा
पाहिजे तुम्हाला.
नामांतराचं क्रेडिट
आता सगळेच लोक क्रेडिट घ्यायला बसले, काही लोक रॅली काढायला लागलेत आणि नंतर जेव्हा आता आमदार साहेबांनीच काढली होती.
कोण काढतं?
की महसूल कमी पडतोय. आता मित्राला सांगावं लागेल की महसूल मंत्री हा महायुतीचाच आहे आणि जर महायुती उत्तर आणि दक्षिण करत असेल म्हणजे कुठंतरी जातीवाद करत असेल, उत्तरेला जास्त द्यायचं दक्षिणेला नाही द्यायचं, तर मग ह्याच्यात कसं काय?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या उत्तरावर बोल.
हा मुद्दा विकासाचा आहे, जातीचा काय संबंध आला याच्यात?
हा म्हणजे तो
हा अशरफी साहेब, अमोल हुंबेंचं जे म्हणणं ते बरोबर आहे, जातीचा विषय नाही.
जातीचा काय संबंध?
डॉक्टर अशरफींच्या डोक्यात एकदम जातीयवाद आहे, वैभव ढाकणे आरोप करा.
बघा, मी सांगतो ना, भागामध्ये जातीचं फक्त MIM आणि अशरफी साहेब डोक्यात फक्त जातीवाद आहे.
म्हणजे अशरफी साहेबांच्या डोक्यामध्ये जातीयवाद आहे असं वैभव ढाकणे त्यांच्यावर आरोप करत आहेत. पण वैभव ढाकणेंना मदत करण्यासाठी आणि अशरफींना एकीकडे लोटण्यासाठी अमोल हुंबे आता मध्ये आलेले आहेत.
ahmednagar जिल्ह्याचे.
ahilyanagar झाले ना,
हो, आता कोर्टात लढाई चालू आहे ना, थांबा ना.
अमोल हुंबे
जर तुम्हाला केंद्र शासनाचा प्रस्ताव आलाय, तुम्ही अजून कोणत्या याचे ते मग? अहो माझा आरोप आहे आता या हा हे जाती जातीचाच विरोध म्हणजे हा बघा, मुस्लिम समाजाची दिशाभूल करतायत.
डॉक्टर साहेबांच्या डोक्यामध्ये दोन तीनच गोष्टी आहे की ahmednagar भोंगा आणि जातीवाद असा आरोप अमोल हुंबेंचा आहे.
नगर शहर खरोखर अहमद बादशांनी वसवलं, तर शहराचं नाव आम्ही दिलं होतं, अगदी फॉलोअप पण घेतलं होतं, ahmednagar शहर ठेवावं, भले तुम्हाला अहिल्याबाईंचं ठेवावं ना, जिल्ह्याचं नाव ahilyanagar ठेवावं, परंतु शहराचं नाव ठेवायला पाहिजे होतं.
जे आहे हा ऐतिहासिक शहर आहे. ahmednagarला छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे ना कुठंतरी जोडलेलं आहे. शहाजी राजे भोसले, शरीफजी राजे भोसले, मालोजी राजे भोसले, म्हणजे वडील, काका आणि आजोबा यांनी ahmednagar वाचवण्यासाठी प्रयत्न केला आहे.
मोठा इतिहास, 3-4 पिढ्यांनी केलं.
भातोडीची जी लढाई आहे ना, जगप्रसिद्ध लढाई आहे, तिथं शरीफजी राजे भोसले शहीद झालेले आहेत. ती कशासाठी आहेत का? ahmednagar वाचवण्यासाठी. कोण?